या व्यक्तीला ओळखत नाही, मी भाजप, भारतीय जनता पार्टी या पार्टीला ओळखत नाही. ती पार्टी सत्तेवरती असू द्यात, हे मुख्यमंत्री असू द्यात, पण ते आणि त्या काळात ते प्रत्येक टप्प्यावरती फडणवीस लक्ष ठेवून होते. कुठपर्यंत आले, काय आले, कोणाला नाही माहिती, कमिशन कोणाचं असलं. मला कोणाची स्तुतीविधी करण्याची गरज नाही. म्हणजे जी वस्तुस्थिती आहे ती मी तुम्हाला सांगतो. म्हणजे एखादी गोष्ट जर मला जाणवली, मला गरज भासली की हे पाहिजे तिथं, हे नाही तिथं, इथं असं असलं पाहिजे, तर मी त्यांना SMS करायचो. समजा मी आज संध्याकाळी 5 वाजता SMS केला तर ते 5 वाजता त्यांच्याकडे गर्दी असणार, अनेक प्रकारचे कार्यकर्ते वगैरे आले असणार. सकाळी उठलो, व्हॉट्सअप उघडलं, 3 वाजून 4 मिनिटांनी फडणवीसांचा रिप्लाय झाला. हे त्यांनी ते मनापासून केलं. मग बाकीच्या वादात जायची गरज नाही. म्हणजे तेव्हाही लोक संशय घेत होते, हे खरं देणार आहेत का? आता मला माझ्याकडे जेव्हा आले तेव्हा मला त्यांचा त्याच्यातला प्रामाणिक हेतू जाणवला, म्हणून मी त्यांना सर्वतोपरी मदत केली. मी मदत करून असंही सांगणारे काही लोक होते. मी म्हटलं, मी मराठ्यांसाठी करतोय. मी फडणवीस या व्यक्तीला ओळखत नाही, मी भाजप, भारतीय जनता पार्टी या पार्टीला ओळखत नाही. ती पार्टी सत्तेवरती असू द्यात, हे मुख्यमंत्री असू द्यात, पण ते म्हणून नव्हे, त्या जातीचा म्हणून नव्हे, तर ती जात खरोखर मागासलेली आहे आणि तिला आरक्षणाची गरज आहे हे ज्याला माहिती आहे अभ्यासाच्या जोरावरती, त्यांनी मदत करणे कर्तव्य. मराठा आंदोलनकर्त्यांनी प्रत्येक पक्षाला विचारलं का? आता भाजपचं सरकार आहे, त्यांच्या हातात आहे, म्हणून त्याला तुम्ही विचारणार, मला मान्य आहे, विचारा की आम्हाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण तुम्ही द्या. पण तुम्ही दुसऱ्या पक्षाला विचारा ना की तुमचा पक्ष सत्तेवरती आला तर तुम्ही देणार आहात का त्या कोट्यातनं आम्हाला आरक्षण? हे तुम्ही पवारसाहेबांच्या पक्षाला विचारा, हे तुम्ही उद्धवरावांच्या पक्षाला विचारा, हे तुम्ही वंचित बहुजन आघाडी पक्षाला विचारा, सगळ्यांना विचारा. एकही पक्ष होणार नाही, मी तुम्हाला लिहून देतो. नाही परवडणार कोणाला ते. हे सुद्धा आंदोलनकर्त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आता योगायोगाने आंदोलनकर्त्यांचे प्रमुख काही राजकारणात नाही, त्याच्यामुळे ते म्हणतात मला राजकारण करायचं नाही, मला राजकीय इच्छा आकांक्षा नाही. चांगली गोष्ट आहे, पण याचा असं त्यांनी राज्यकर्त्यांच्या अडचणी समजून घेऊन असाही होत नाही. आपण त्या पोझिशनमध्ये जाऊ ना.